अर्थसंकल्प हा केवळ सरकारी जमा आणि खर्चाचा ताळेबंद नसतो. एखाद्या कुटुंब किंवा कंपनीच्या खर्च आणि उत्पन्नासारखा तो सरकारचा एक धोरणात्मक दस्तऐवज असतो. सरकार भारतासारख्या खंडप्राय देशामध्ये 120 कोटी लोकांच्या दृष्टीने तो कसा आहे हे बघणं जास्त अर्थपूर्ण होईल. आणि आपण एक 16-18 लाख कोटी रुपयाचा अर्थसंकल्पीय तरतूद केली, मग त्याच्यात अनेक तांत्रिक घटक असतात किंवा वित्तीय तूट किती आहे, मागच्या वर्षी किती नेमका खर्च झाला होता, उत्पन्न किती मिळालं, विकासाची दर काय आहे, दिशा काय आहे, वगैरे वगैरे अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. आणि या सगळ्याचा एक सारा एकत्रित जर आपण विचार केला तर शेवटी हे लोकांच्या दृष्टीनं कसं आहे, बहुसंख्य लोकांच्या दृष्टीनं. आणि भारतामध्ये आपण जर म्हटलं की बहुसंख्य कोण आहे, तर शेतकरी आहे, शेतमजूर आहे, शहरामध्ये मोलमजुरीचं काम करणारे लोक आहेत, घरकाम करणाऱ्या स्त्रिया आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, सर्वसामान्य रोजीरोटीची कामं करणारे लोक आहेत. आणि हे 93% आहे. एकदा स्वतः चिदंबरमच म्हणाले होते की आपण तरतूद किती करतो याच्यापेक्षा आपली फलश्रुती काय आहे. आणि फलश्रुतीच्या दृष्टीनं बघितलं तर आपल्याला चित्र फार निराशाजनक दिसतं की आपण इतके लाख लाख कोटी रुपये खर्च करतो अनेक गोष्टींवर, आणि आजही आपण बघतो की पिण्याच्या पाण्याची देखील आपण पुरेशी आणि समाधानकारक सोय करू शकलो नाही, स्वच्छ पाणी पुरवू शकत नाही, शिक्षण आहे, आरोग्य आहे, यासारख्या बाबी. शेवटी सरकारचा हा जो खर्च आहे तो त्याच्यासाठीच असतो. पण एक तर आपल्या अर्थसंकल्पामध्ये काय होतं की आपण बघा, संरक्षण, मागचं कर्ज, त्याच्यावरचं व्याज, अनुदानं, सरकारी लवाजमा जो आहे तो पोसण्याचा खर्च, हा एका दृष्टीनं पाहिलं तर हा संबंध बांडगुळी फापट पसारा पोसण्यासाठीच हे यातले निम्म्याहून किंवा 60% जास्त अधिक रक्कम खर्च होते. आणि प्रत्यक्षात जे कष्टकरी लोक आहेत त्यांना याचा फारसा लाभ होत नाही. आणि म्हणूनच अर्थसंकल्प कसा आहे, आपण कोणाच्या दृष्टीने त्याच्याकडे बघतो याच्यावर जास्त अवलंबून आहे. वरच्या 10% दृष्टीनं बघितलं तर त्यांना स्वस्त मोटर गाड्या पाहिजेत, त्यांना स्वस्त SUV सारख्या गाड्या पाहिजेत, एअर कंडिशनर पाहिजेत, छान चौकीच्या गोष्टी पाहिजे. आणि 10, 15, 20% लोकसुद्धा भारतामध्ये 15-20 कोटी होतात, तर त्यांच्या दृष्टीनं ही सगळी चैन चंगळवादी प्रवृत्ती याला सरकारने खतपाणी घातलं पाहिजे का? तर नाही, पण सरकार घालतंय त्यांना खतपाणी, सरकार प्रोत्साहन देते या गोष्टीच्यातून. आपण एकीकडे देशामध्ये अन्नधान्य भरपूर झाले म्हणतो आणि देशातलं प्रत्येक दुसरं मूल ही कुपोषित आहे. मग हे कशा तऱ्हेचं नियोजन आहे? आपण असं म्हणतो की आपल्याला सर्वसमावेशक आणि जलद विकास करायचा आहे आणि 12 पंचवार्षिक योजना झाल्या, 12वी आता सुरू होणार आहे, 11 झाल्या, तर आपली देशाची स्थिती काय आहे? आणि या सर्व बाबींचा एकंदर विचार अर्थसंकल्पामध्ये होणं फार गरजेचं आहे. पण म्हणजेच अर्थसंकल्पाचा गाभा हे लोक, आम आदमी नावाची गोष्ट तुम्ही अगदी राजकीयदृष्ट्या तो आजकाल परवलीचा शब्द झाल्यामुळे करतात, पण सगळे राजकीय पक्ष, मग काँग्रेस असो की BJP, हे सगळे एकाच खेळातले गडी आहेत आणि गडी बदलले तरी खेळ तोच कायम आहे.